नमस्कार शेळी पालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आलो शेळ्या चारत चारत इकडं. आता ही लास्टची सरकी राहिली ती पण काढून टाकली आज. आणि आता शेळ्यांना म्हणजे खूप कमी चरायला राहिलेलं आहे, खूप कमी जे आता पळाटे राहिलेत नाही, सरके सगळ्या काढून टाकलेले आहेत. आता फक्त इकून तिकून काय रानातून फिरायच्या ना की खाद्या काही इकून तिकून चरतायत आणि चरल्यानंतर पाणी पित आहेत. त्याच्यामुळं रोजचे रोज चारणं फिरवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज असा विषय आहे की आपल्याला याच्यातले चार बकरं काढायचे आहेत. त्याच्यामध्ये तीन पाठी आहेत आणि एक बोकड आहे, हे विकायचे आहेत. कारण कसं असतं, काही अडचणी असतात पैशाच्या आणि आपल्या मुलीचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडी अडचण होती पैशाची. आता शेतीला पैसे लागणार आहेत, आपल्याला खर्च लागणार, त्याच्यामुळं आपल्याला तेवढी तडजोड करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला चार बकरं काढायचे, तीन पाठी एक बोकड आहे त्याच्यामध्ये. तर ते आपल्याला विकायचे आहेत. तर कुठपर्यंत जातील तुम्हाला मी पाठी आणि बोकड दाखवतोय. तर अंदाजे कुठपर्यंत द्यायला पाहिजेत तुम्ही नक्की त्याची किंमत मला कमेंटमध्ये सांगा. तर त्या हिशोबानं आपण देऊया. मित्रांनो, शेळी म्हणजे असं एक धन आहे की तुम्हाला कधी किती अडचण पडू द्या, किती संकटात असू द्या, तुम्हाला कोणत्या सावकाराकडे जायची गरज नाही, कोणाकडं कोणासमोर हात पसरायची गरज नाही. तुमच्याकडे जर शेळ्या बकरा असले तर कोणाकडेही तुम्हाला म्हणजे असं की काही कशा गोष्टी असतात, आपल्याकडे काही नसलं तर खूप परेशान करतात लोक. आपल्याला ऐन वेळेवर काम पडलं तर कोणी एक रुपयाला पण ओळखत नाही आपल्याला. आणि तुमच्याकडं जर असं सा भांडवल असेल तर तुम्हाला लोक पण ओळखतात आणि आपल्याला स्वतःचं भांडवल असल्यानंतर आपल्याला कोणाकडून पैसे घ्यायची गरज पडत नाही. कारण की आपलं धन असतं. आपण आज मार्केटला नेलं किंवा एखाद्या व्यापाऱ्याला जरी फोन लावला तर व्यापारी आपल्या गोठ्यावरती आपल्या शेडवरती येऊन आपल्या बकरांची शेळ्यांची खरेदी करू शकतो. जाऊ द्या, शे दोनशे रुपये कमी येतील, त्याचा भाग द्या सोडून, पण आपलं ऐन वेळेवर काम होईल आणि आपल्याला इकडं तिकडं भटकायची गरज पडणार नाही, कोणाकडं पैसे मागायची गरज पडणार नाही.
तर हा एक मग बिझनेस असा आहे की याच्यामध्ये तुम्ही दुसरं कोणतंही पीक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला मार्केटला जावं लागणार, तिथं दोन दिवस एक दिवस पुन्हा वाहनावाल्याच्या भरोश्यावर, त्याच्यानंतर सहा महिने तर ते चार पाच महिने तर ते आपल्याला भांडवलच हे करावं लागतं अगोदर. म्हणजे पिकाचं धरून घ्या विषय, आज जर पिकाचं म्हणलं तर आपल्याला त्याच्यामध्ये अगोदर खर्च करावा लागतो आणि त्याच्यानंतरच उत्पन्न निघतं आपलं साडेतीन चार महिन्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर पण समोरचा भाव हा किती येईल नक्की ते पण आपल्यावर अवलंबून नसतंय, ते समोरच्यावर अवलंबून असतं, मार्केटच्या मनावर असतं. आणि हा भाव म्हणजे एकमेव असा आहे की आपण स्वतः याचा भाव ठरवू शकतो, शंभर पन्नास रुपये कमी जास्त करून आपण हे देऊ शकतो. अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन करून स्वतःचा म्हणजे स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला खूप काही आधार स्तंभ म्हणून शेळीपालन आपण करू शकतो. खूप चांगल्या पद्धतीनं शेळीपालनामधून बरेच काही लोक असं इन्कम घेत आहेत की महिन्याकाठी पन्नास हजार साठ हजार रुपये प्रति महिन्याला ते याच्यामधून इन्कम घेत आहेत. त्याच्यामुळं आपल्याला शेळीपालन म्हणजे एवढं अवघड नाही आहे शेतकऱ्याला, पण ज्याला अवघड वाटतंय त्याचं म्हणजे कसं आहे की ज्याला काही करायचं नाही त्याला अवघडच वाटतं, पण ज्याला काही करायचं आहे जिद्दीनं करायचं आहे तो त्याला खूप कुठलीही गोष्ट शेळीपालन काय कुठली गोष्ट त्याला अवघड जात नाही. आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेळ्या शेतकऱ्याकडे एक ना एक शेळी तरी पाहिजे. एक शेळी जरी असली तर तुमचे वार्षिक उत्पन्न वीस पंचवीस हजार रुपये कुठंच गेलेलं नाही. आणि परत शेळीपासून तुमच्या मुलाबाळांना खायला दूध भेटतंय. त्याच्यानंतर आपल्या शेतीला, आपल्या काळ्या आईला याच्यापासून लेंडी खत भेटतंय. आणि लेंडी खताचे भरपूर काही असे महत्त्व आहेत की लेंडी खत एक नंबर, एक वर्ष जर टाकलं तुम्ही, पहिल्या वर्षी टाकलं तर ते चार वर्षे तीन तीन वर्ष तर कंप्लीट त्याचा पावर तुमच्या जमिनीला चालतोय. तर त्याच्यामुळं शेळी ही कधी तोट्यात येणारी म्हणजे तोट्यात येणारा व्यवसाय नाही आहे मित्रांनो. हा म्हणजे पूर्वजातन आता तरी कमी झाला, आता बंदिस्त केला आपण तिला शेळीला. पहिले तर फिरस्त होती आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे एक दोन शेळ्या राह, आता कमी झाल्या, कमी म्हणता येत नाही, आता वाढलेत. पण आता एक याच्यामध्ये असा बदल झाला की आता बंदिस्त हो फिरती शेळीपेक्षा बंदिस्त शेळीपालन वाढलेले आहे. आता कशामुळे वाढलेलं आहे हे पण की जमिनाचे जे बांध होते पहिले, हे बांध दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहेत. जमिनीमध्ये विभागणी होत चाललेली आहे आणि त्याच्यामुळं काय व्हावं लागलं की शेळ्यांना चारण्यासाठी एवढे बांध हे अवेलेबल नाही. त्याच्यामुळं जेणेकरून आपल्याला बंदिस्त शेळीपालनाकडे वळण्याचा कल आता शेतकऱ्याकडं जास्त चाललेला आहे, शेळी पालकांचा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला पण खूप आधार आहे. ह्या आधारस्तंभामुळे आपले बरेच दोन तीन वर्षापासून बरंच काही ठीक चाललेलं आहे. ठीक म्हणता येईल समजा, कुटुंबाला आधार भरपूर म्हणता येईल. आणि याच्याबरोबरच आपल्या मुलाबाळांना दूध खायला भेटतंय. परत आपली शेती पहिली थोडी म्हणजे तिचं शेतीचं प्रम उत्पन्नाचं प्रमाण पण कमी झालं होतं, पण आता शेती खत वाढल्यापासून ते पण उत्पन्न वाढलेलं आहे आपलं. आपल्याला चांगल्यापैकी त्याच्यामधून उत्पादन भेटतं आहे. कारण की लेंडी खत एकदम पावर आहे मित्रांनो. लेंडी खतासारखं शेणखतामध्ये पण पावर आहे, शेणखतामध्ये पण लेंडी खत एकदम जास्त पावरचं आहे. त्याच्यामुळं लेंडी खत, शेणखत हा व्यवसाय शेळीपालनाचा असो, तुमचा म्हैस पालन, गाय पालन, हे व्यवसाय आपल्या शेतकऱ्याला गरजेचं आहे मित्रांनो. नुसतं आपल्याला शेतीवरती अवलंबून राहून आपलं चालणार नाही, आपलं त्याच्यावरती भागणार नाही. तर आपल्याला ते जे पिले बकरं विकायचे ते मी तुम्हाला थोड्या वेळानं त्यांचे व्हिडिओ टाकतोय, कुठपर्यंत द्यावा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा मित्रांनो, हा एक बोकड आहे विक्रीसाठी. नंतर ही पाट आहे, बघू शकता पाट कशी इथं एक नंबर क्वालिटीची पाट आहे. त्याच्यानंतर ही एक पाट आहे आणि ही एक पाट आहे. अशा तीन पाठी आणि एक बोकड विक्रीसाठी आहे आपला. तर कुठपर्यंत द्यायला पाहिजे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे चार बकरं आपली विक्रीसाठी आहेत. कोणाला घ्यायचे असले तर चांगल्या जर व्यापाऱ्याला समजा तुम्हाला जर पाळासाठी पाठी घ्या त्या घ्यायचे असले तर एक नंबर पाठी आहे आणि आपण योग्य दरामध्ये देऊ जवळपास जर कोणाला घ्यायचे असले तर जालना जिल्ह्यामध्ये.
व्यापाऱ्यापेक्षा पाचशे रुपयांना कमी देऊ आपण. फक्त घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला मी. घ्या मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा छत्तीस सदुसष्ट बासष्ट हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर कॉल करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नंबर परत एकदा घ्या, पंच्याहत्तर सतरा छत्तीस सदुसष्ट बासष्ट ह्या नंबरवर कॉल करा घ्यायचे असेल तर. हा बोकड पण चांगला आहे. ह्यो तुम्हाला जर याच्यासाठी ठेवायचा असला क्रॉसिंगसाठी तर एक नंबर बोकड आहे, लंबा लाचका आहे. फक्त आता अडचण असल्यामुळं विकायचं आहे आपल्याला. तर बघा, घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.